नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आमच्या Manisha Nagsen Vlogs चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे माझा सुट्टीचा दिवस आणि माझे मुलं गावावरनं इथे येऊन 15 ते 20 दिवस झाले, पण त्यांना कुठंच फिरायला नेणं होत नाही आहे. तर आज आम्ही चाललो आहे डीमार्टमध्ये. तर इथं माळुंग्यामध्ये डीमार्ट चालू झाला आहे, थोडं काही शॉपिंग वगैरे करू तिथं. तर चला मग तुम्हाला दाखवतो माळुंग्यामधला डीमार्ट. तू चल ना मग माळुंगे आपल्या डीमार्टले चल चल. अहो बिचारे सर्व फिरलो सोबत बरं राहील थोडंसं.
तुम्ही तुम्ही तिघ जण जा या.
चल चल, काही नाही. परसिक बेटा, तू आई सांग ना, येत नाही म्हणते. हा तो बारकू कुठे गेला? खारू.
आहे.
खारू.
तुम्ही जा तिकडं.
परसिक सांग तू आईले.
चल नाही.
जाऊन या तुम्ही. मी नेहमी जातो डिमांडले.
चल ना माहिती.
नेहमी म्हणजे किती वर्ष झाले बोलून त्याला?
काय आता एक महिना झाला असेल डिमांड मला.
बारकू कुठे गेला पण?
आहे ना.
कुठे बारकू दिसत नाही मला. अरे हो हो गड्या. चला, झाली का तयारी मग?
चला निघा.
चला येऊ का मग आम्ही?
भागो, भागो.
चलो चाबी दे आमच्या गाडीची. चावी घेतली का? कुठे चावी कुठे आहे? या बारकून चावी घेतली. बाबू हे रुमाल बांध, चल लवकर. कॅमेरा पकडून. चला ते रुमाल. थांब. याला बांधत नाही का? इकडे पहिले इकडे म्हटलं ना. बरं ठीक आहे, तेव्हा मला सांग कसं बांधू? नाही बांध तुम्ही. ठीक आहे, असं बांध नाही का? जा. याचं बांधतो ना, चल बांध. उन्हात निघायचं तसं. चल तू चालू काय? चल आम्ही चाललो मग. चाबी दे रे बेटा. दस्ती बांध पहिले. पहिले बांध पहिले.
आवाज काय
माझ्या हाती कॅमेरा. चला खारू. चला.
ओय, चल ना तू खरं चल. पकड मग, कट कर अधी पकड. रेडी का? आण लवकर काळजी इकडे. आला डीमार्ट. चालू केलं का?
केलं. बरोबर.
चलो. ट्रॉली घ्यायची का सोबत?
काय लय मोठं सामान असतं, घेतलीस तू. लय मोठं सामान असतं तर.
माणसाला भेटलो ते गेलं का हातात?
नाही, ते नाही गेलं. आता मला वाटलं तुम्ही बोरू आले.
बरं, कुठे गेला? इकडे तिकडे दिसलो पाहिजे आपण. दिसलं का? हा, तिकडून इकडून बघ. घ्यायचं का तुम्ही? आवड
आम्हाला पोहोचू.
हा सर. चष्मा घ्यायचा का रे बारकू? इकडे पाय, चष्मा घ्यायचा तुझे. हा, इकडे पाय. घ्यायचं का ते बारकू बेटा? तुला काय घ्यायचं? हा, चेंडू घेतला का ते? बरं.
त्याच्यात पुरी हवा आहे. कट झालं. भाऊ, काही घ्यायचं का रे?
याच्यापेक्षा आपल्या घरच्या पिढ्यावर आपल्या आधी.
घरच्या पिढ्यावर हे राहू दे का मग? राहू दे, नाही म्हणते. रेडी का?
हम्म.
मारतो.
दात घासायला मस्त आहे बाबा बरं.
हा, दात घासायचा आहे का? हा, दात घासायचा आहे का? हा,
एक नंबर जमते दात.
आवडला तुला?
व्हिडिओ नका काढू, एक्सक्यूज मी.
काही घ्यायचं का तुला?
चला.
तर आमची खरेदी झाली पूर्ण. आता आम्ही निघतो. दाखवून द्या समोर कसं आहे.
इकडे पाहिले. होय.
खारू खारू रे. पण दादा, चष्मा बघ कसा आहे. तर आमची शॉपिंग पूर्ण झालेली आहे. 1000 रुपयाला गच्चू बसला आहे नुसतं खाण्याच्या वस्तूचा. तर आता आम्ही चाललो घरी. आमचा मुलांना घातला चष्मा बघा कसा कसा वाटतं चष्मा, सांगा कमेंटमध्ये आम्हाला. हा हा, एकच नंबर.
सरकणार रे समोर.
चल.
धर.
ते दुधाचं पाकिट आहे, पाहिजे ते. चल पकड.
चल पकड.
ते मनगट दुखते का ना मला?
आम्ही एवढं लांबून आलो डीमार्टमधून खरेदी करून. हा, बघ बरं मग पिलांना गॉगल कसं आणलं तर. अरे, आम्ही एवढं लांबून आलो खरेदी करून, काही पाणी घेऊन घ्या आम्हाला प्यायला.
दे रे पाणी, दे रे पाणी, दे रे, दे रे बाबा, दे रे. गॉगल कोण तो गॉगल लावून आणणार थोडा शायना.
1000 रुपये बसले.
मागा त्यांना खरेदी केली.
इकडे बा, इकडे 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 हाती पाहू दे दिसत पण तू. अरे बाप रे, लय खतरा सूट झाला रे तो.
सांगायचं ते.
खतरनाक सूट आहे तुझा. चल, पाणी घ्या गोष्टीवर.
तुटली गाडी, तुटली गाडी.
परसिक बेटा, काही
हा.
आवडलं.
नाराजी?
नाही.
मग अधिक माणसं आम्हाला कुठे फिरायला नेलं नाही.
वा, म्हणजे राहील अजून एक नाराजी.
आता कोणती राहिली?
राहिली.
कमांडो.
यस.
पाणी पिला कमांडो?
नो.
दिसतंय ग्लास, दिसतंय का?
बाकी का भर दिसायला मला.
जसं वाटतं याला चष्मा लागला.
हो, आता पिलं थम्सअपच पाहिजे बाबा.
हे काय ताक आहे का?
दूध आणलं पोरासाठी, ते ताक आणलं माझ्यासाठी डीमार्टमधून, पेन आणलेत माझ्यासाठी.
तुमचं तसं आणि पोराचं नाव बदनाम करू राहिले.
ते उडदाची डाळ सर्वासाठी आपल्याला, ते तुरीची डाळ आणली सर्वासाठी.
आणि काय म्हणते खेळायसाठी?
हा, तो लॉक आहे तो.
लॉक आहे ते.
परसिक बेटा, लाव गॉगल लाव, का दिसते बघू.
दे ते.
हे पाहिलं नाही अजून. हे दिसलं नाही जात बाबा.
वा, एक नंबर.
याला कोणी घेतला मग?
चष्मा नाही पाहिजे म्हणजे.
आपली मना कोणा काहीच नाही करत, तुम्हाला लागेन ते घ्या म्हटलं. ज्याला जे लागेन ते आपण त्याला द्यायला तयार होतो.
तुला काय बरं नाही, तुला आजच संपलं ते.
हा हा कुठून भाव आहे तो?
ते कसं कुठं असते? सरक ना.
सारखं तोडून कर रे, सारखं तोडून कर. हा, अशानं पुरणार रे तुम्ही एवढं खासान, तुम्ही पूर्ण का अशानं? हा, चांगलं आहे, आवडलं का? हा, आता डीमार्टला जायचं नाव काढायचं नाही. आता आपण कुठं जाऊ फिरायले? कात्रज जाऊ, प्राणी संग्रहालय पाहायला.
हा
हा,
होय.
पुढच्या रविवारी. काय क्रीमची बिस्किट का ते? अरे पूर्ण खाऊन टाकणं ते. कधी खाल्लं तर कधी चॉकलेट असं? हा.
लोकांना बघा लागेल.
हे पण. हे दोन घेतले.
प्रत्येकाला दोन दोन वाटून घ्यायचे सारखे.
आहे की बरं?
हा, त्या किती घेतलं रे?
तर तीन घेतले ते एक.
एकच घेतलो.
हे किती आहे?
एक खाल्लं कोण दुसरं.
पडलं आहे ना.
तर मित्रांनो, असा आमचा हा ब्लॉग बनला. तर कसा वाटला ते नक्की सांगा. 1000 रुपये खर्च झालेत विनाकारणचे, फक्त पोराच्या सांगण्यावर गेलो. काय आणलं हे तुम्हाला माहीतच आहे, थम्सअप, केक, बिस्किट, तूर डाळ, उडीद डाळ, थोडा किराणा आणला. तर माझ्या मुलांना गॉगल घेतलेला तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.